हा किल्ला इतिहासाच्या पानात गडप झाला होता, पण हा आता पुन्हा उभारतोय. ढवळगड, स्वराज्याचं हरवलेलं पाऊलखूण. ढवळगड पुण्यापासून अंदाजे 45 ते 55 किलोमीटर अंतरावर आंबाळे गाव, मावळ तालुक्यात स्थित आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात हा मराठ्यांच्या आधिपत्याखाली होता. हा लहानसा किल्ला मुख्यतः निगराणीसाठी वापरला जात असे. नो नेटवर्क, सुंदर निसर्ग, गार हवेचा अनुभव घेत सोलापूर हायवेनी आम्ही या गडाच्या पायथ्याशी येऊन पोचलो. हा गड 2840 फूट उंच आहे. 30 ते 40 मिनिटात हा गड सर होतो, म्हणूनच ट्रेकिंगसाठी हा अगदी सोपा आहे. संडे असून सुद्धा आम्हाला इथे काहीच गर्दी भेटली नाही. इनफॅक्ट आम्ही 7 ते 10 जण होतो या गडावरती. हा फक्त किल्ला नाही, तर एखाद्या प्रकृतीची भेटच. शांतीपूर्ण, साधी, पण स्मरणीय. येथे छत्रपती संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची मूर्ती स्थापन केलेली आहे. नतमस्तक झालो आणि पुढे निघालो. किल्ल्यावर जुने फार काही अवशेष शिल्लक नाहीत, परंतु हे नक्कीच कळतं की निगराणीसाठी हा किल्ला का निवडला असेल. आपल्याला येथे ढवळेश्वर मंदिर, अंदाजे 10 ते 14 लहानशा पाण्याच्या टाक्या, छोट्या गुफा व कोरीव बांधकामाचे अवशेष बघायला भेटेल. सभोवतालच्या तिकोना, तुंग आणि पवना धरणाचे नजारे बघत आम्ही या किल्ल्याचा आस्वाद घेतला. तुम्ही या किल्ल्याला अवश्य भेट द्या.